आणि गेले दीड वर्ष झाले या सभागृहामध्ये त्याच्या भ्रष्टाचाराविषयी मी बोलतोय पुराव्यानिशी. गैरव्यवहार भ्रष्टाचाराच्या विषयी बोलत असताना त्याचे पुरावे आपल्याकडे दिलेले आहे. अनेक वेळा त्याच्या चौकशा झाल्या अध्यक्ष महोदय, पण त्या चौकशाच्या संदर्भात कारवाई शून्य झाली नाही, कारण त्याच्यावर राजकीय दबाव आहे. मागच्या सरकारच्या कालखंडामध्ये माननीय मंत्री डोंबिवलीचे आपले चव्हाण साहेब होते. त्या चव्हाण साहेबांच्या कालखंडामध्ये विधान परिषदेमध्ये ज्यावेळेस विषय पूर्ण पुराव्यानिशी मी काढला, त्यावेळेस चव्हाण साहेब म्हणाले की हो, याला खरं म्हणजे बडतर्फ केलं पाहिजे, त्याला निलंबित करतो म्हणे बडतर्फ केलं पाहिजे, पण निलंबितही झाला नाही, बडतर्फही झाला नाही, उलट आहे त्याच जागेवर तो राहिला. आज पंधरा वर्ष झाल्या सोनवणे त्या जळगाव जिल्ह्यामध्ये आहे. याच्यावर आठ विभागीय चौकशा सुरू आहे. आता नववी विभागीय चौकशी परवा दिवशी आणखी एक सुरू झाली. अध्यक्ष महोदय, याच्यावर दोषारोप टाकण्यात आले. सदा छत्रपती संभाजीनगर येथील सेवन हिल उड्डाणपुलाचे डांबरीकरण कामावरील खर्चात प्रशासकीय मान्यता दहा टक्क्यापेक्षा अधिक बिल दिल्याने काढून टाकले. ही एक दोष हा एक दोषारोप आठच्या अकरा कालखंडातला आहे. हरसोल जटवाडा जैतखेडा रस्तासह दहा रस्त्यांची कामे प्रशासकीय मान्यता प्राप्त नसताना तांत्रिक मान्यता देऊन वरिष्ठांची परवानगी न घेता आकस्मिक खर्चातून केल्या दुसरा दोषारोप आहे दोन हजार अकराचा. दोन हजार आठ ते अकरा कन्नड शिवूर रस्ता छत्रपती संभाजीनगर या कामाच्या विधेयकातून वसूलपात्र रॉयल्टीची रक्कम वसूल न करता कंत्राटदारास फायदा व्हावा या हेतूने बिल अदा केले व शासनाचे आर्थिक निर्मा नुकसान केले, हा तिसरा दोषारोप आहे. जळगाव कृष्णा एंटरप्राइजेस धुळे याचे निविदा पात्र असताना देखील जाणीवपूर्वक अपात्र ठरवून अपात्र असतानाही दुसऱ्या कंत्राटदारास लाभ व्हावा या हेतूने कंत्राट दिले.
बेपगत होणार नाही.
या प्रश्नी विधान परिषदेत चुकीचे उत्तर पाठवून सभागृहाची व तत्कालीन बांधकाम मंत्र्याची दिशाभूल केली म्हणून चौकशी सुरू झाली आहे. तीस चौथा दोषारोप आहे. पाचवा दोषारोप सतरा ते एकवीस, एकवीस ते दोन हजार तेवीस जळगाव येथे कार्यरत असताना त्यांच्यासाठी एक वाहन असूनही अनुज्ञेय नसताना दोन टाटा सफारी गाड्या खरेदी केल्या.
म्हणलं समज
नाशिक येथे कार्यरत असताना एक वाहन असूनही अनुज्ञेय नसताना एक टाटा सफारी व एक होंडा अमेज हे वाहन खरेदी केले व शासनाला त्याचा आर्थिक भार सोसावा लागला. आणि हे सदर वाहन खरेदी करताना जी एम पोर्टलचा वापर न करता डीलरकडून खरेदी केल्याचा दोषारोप आहे. आठवा दोषारोप जळगाव जिल्ह्यातील बांबोरी निमखेडी रस्ता साडेतीन किलोमीटर रस्त्याची लांबी असताना अंदाजपत्रकात पाच किलोमीटर नंतर दाखवून अस्तित्वात नसलेली लांबी समाविष्ट केली. हेच काम बजेटमध्ये मंजूर असताना एस आरमध्ये दाखवले. पुलाचे कामही एस आरमध्ये घेतले व शासनाच्या निधीचा अपहार केला. आठवा दोषारोप आहे.
यू के परदेश दौरा पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस ते एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस या काळात विनापरवानगी परदेशवारी केली व शासनाच्या अवर सचिवांनी खुलासा मागवून अद्याप दिलेला नाही. हा तिसरा रो दोषारोप, आपला नववा दोषारोप आहे. जलसंपदा विभागाच्या दोन हजार पंधराच्या शासन निर्णयानुसार गारखेडा जलपर्यंत निर्णयाच्या धरणाचे ब्ल्यू लाईन रेड लाईनमध्ये बांधकाम करण्याची परवानगी नाही. ग्रीन ट्रिब्युनल दोन हजारनुसार construction within water bodies is strictly prohibited असल्याचे आदेश असताना तिथं ते केलं. गारखेडा पर्यटन योजना मंजुरीबाबत कोणतेही ऐतिहासिक व बेसिक निकष बसत नसताना ए एम टी डी सीचे निधी दिला. जागा जलसंपदा विभागाचे निधी पर्यटन विभागाचा कार्यान्वित बांध सार्वजनिक बांधकाम विभाग मालक कोण? माझ्या माहितीनुसार ई ऑफिस फाईल क्रमांक शहात्तर एकसष्ट तीस दिनांक सात जून दोन हजार चोवीसनुसार सदर अधीक्षक अभियंत्याबाबत निलंबित करण्याबाबतची शिफारस आहे. फाईलमध्ये निलंबित करावं असं शिफारस आहे. अध्यक्ष महोदय, खालच्या स्तरावरून याला निलंबित करावं अशा स्वरूपाची शिफारस असताना आपले सेक्रेटरी पी डब्ल्यू डी विभागाचे साळुंके साहेब यांच्याकडून त्याच्यावर लिहिलं जातं की याला निलंबित न करता अकार्यकारी पदावर देण्यात यावं. नऊ चौकशा त्या ठिकाणी चालू आहे. भ्रष्टाचारानं ओथंबलेलं आहे आणि अशाच ठिकाणी आपले सेक्रेटरी याला त्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी सांगतात की याला अकार्यकारी पदावर देण्यात यावं. मनीषा म्हैसकरच्या सेक्रेटरी आहेत त्याच्यावर सही करतात, माननीय मुख्यमंत्री त्याच्यावर सही करतात खालून आलं म्हणून. आणि मग एवढा भ्रष्टाचारी अधिकारी, या भ्रष्टाचारी अधिकाऱ्याला संरक्षण देण्याचं कारण काय? किमान या फाईलच्या संदर्भामध्ये दहा वेळा मी आदरणीय मनीषा म्हैसकर मॅडमशी बोललो की हा एवढा भ्रष्टाचार आहे. साळुंकेशी बोललो दहा वेळा, माननीय राज मुख्यमंत्र्यांशी बोललो, शिवेंद्रराजे आले त्यांच्याशी बोललो, त्यांनी ती फाईल पाहिली. त्या फाईलनंतर त्यांनी सांगितलं त्याची बदली केली पाहिजे, याला सस्पेंड केलं पाहिजे. त्यांनी त्या ठिकाणी त्याची बदली मुख्यमंत्र्यांच्या मान्यतेने केली. अकार्यकारी पदावर त्याची बदली करत असताना एक केली खूबी केली की त्याची बदली केली पण चार्ज सोडला नाही. म्हणजे तो इथंच राहा, मार्च महिना आहे, मार्च महिन्यामधले बिलं काढले पाहिजेत आणि मार्च महिन्यामधले हप्ते सगळे काढून मिळाले पाहिजे सगळ्यांना. आणि म्हणून त्याची बदली केली. त्याच्यात लिहिलं की याला कार्यमुक्तीचे आदेश देण्यात आलेले आहे, त्यांना कार्यमुक्त करावा. तरी आजही या क्षणापर्यंत अधिकारी त्या ठिकाणी येतो आहे. भ्रष्टाचार होईल नाही तर काय होईल? कुणापर्यंत हप्ते जात आहे त्याचे? कोण याला संरक्षण देतोय? कशासाठी करणार आहात? आज या ठिकाणी शिवेंद्रराजे भोसले नाही आहेत, पण माझ्या माहितीप्रमाणे शिवेंद्रराजे अशा भानगडीमध्ये पडणारा माणूस नाही. त्यांना काही हप्ते बिप्ते राजा आहे, त्यामुळे राजा असल्यामुळे त्याला काही पैसे बिशाची गरज नाही असं मला वाटतं. पण मग या ठिकाणी किती पोहोचले?
किती आता उत्तर दिलं पाहिजे हो, उत्तर दिलं म्हणजे काय झालं म्हणून का त्याला ठेवता तसं? कोण संरक्षण देत आहे त्याला? मुख्यमंत्री महोदयांनी त्या फाईलवर काय लिहिलं हे मी वाचलं अनऑफिशियली. इतके कडक शेरे मुख्यमंत्र्यांनी लिहिलेले या अधिकाऱ्याच्या संदर्भामध्ये आत्ताच्या माननीय मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी. आणि एवढं माननीय मुख्यमंत्री निवडता करत असतानाही तो अधिकारी त्या ठिकाणी करतायत. माझी मागणी राहणार आहे की याच्या संपूर्ण कारभाराची एस I T बरोबर चौकशी करा. संपूर्ण कारभार कोट्यावधी रुपयाचा गैरव्यवहार आहे, कोट्यावधी, हजारो लाखो लाखोचा असता तर बोललोही नसता, सभागृहाचा वेळ घेतला नसता. पण अशा रीतीनं कोट्यावधी रुपयाचा गैरव्यवहार असताना मंत्र्यापर्यंत किती पोहोचतात? का माननीय मुख्यमंत्र्यांचं सौजन्य आहे त्याला? मला वाटतं मुख्यमंत्र्यांचं तर नाहीच आहे, कारण फाईलवर त्यांनी लिहिलेलं आहे. आणि मग अध्यक्ष महोदय, या ठिकाणी अशा स्वरूपाच्या अधिकाऱ्यांना संरक्षण देत असताना आज मला सभागृहामध्ये पाहिजे आहे की अशा अधिकाऱ्याला बदली केली, बडतर्फ करावं असं तुम्ही म्हणता, सस्पेंड करावं असं फाईलवर लिहिता, आणि फाईलवर लिहिल्यानंतर परत त्याला कामावर का घेतात? काय असं झालं आहे? काय प्रेम उतू जायला लागलं तुमचं या अधिकाऱ्याविषयी? मला या सभागृहामध्ये समजलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, सरकार आता अधिवेशन समाप्तीला आलं, अधिवेशनाचा पूर्ण काळ गेला, पण या अधिवेशनामध्ये कशामध्ये आम्ही वेळ घालवला? कधी औरंगजेब समोर आला, कधी मस्साजोग समोर आला, कधी कुणाची हत्या झाली बीडमधले जिल्ह्यातले काही प्रकार समोर आले, काही ठिकाणी आता नव्यानं हा कोणता नवीन कामराला आला तो समोर. अख्खा वेळ या सभागृहाचा अध्यक्ष महोदय या फालतू प्रकरणां फालतू नाही महत्वाच्या प्रकरणांमध्ये जरी असला तरी गेला. कुणाच्या दृष्टीने तो महत्वाचा असू शकेल, पण मला असं वाटतं की आर्थिक अर्थसंकल्प आहे, या अर्थसंकल्पामध्ये चर्चा कशाची व्हावी? शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची व्हावी, शेतकऱ्यांच्या आत्महत्येची व्हावी, शेतकऱ्यांना या ठिकाणी काही दिलासा देण्याची चर्चा व्हावी, कामगारांना दिलासा द्या, कर्मचाऱ्यांना दिलासा द्या, इंडस्ट्री उद्योग येत आहेत त्याच्या संदर्भात दिलासा देण्याची चर्चा व्हावी, अकॅडमिक चर्चा व्हावी अशी अपेक्षा आहे. व असं असताना अध्यक्ष महोदय, सरकारने या संदर्भात कुठले निर्णय घोषित केले? कधी म्हणतात की एकवीसशे रुपये आमच्या लाडक्या बहिणींना देऊ, एकवीसशे रुपये तुम्ही देऊ शकत नाही. कधी कर्जमाफीची घोषणा ज्या मतदानाच्या वेळेस केली, आता म्हणता कर्जमाफीचे शब्द सुद्धा काढायला तयार नाही. अध्यक्ष महोदय, मला माहित आहे की तुमच्या तिजोरीमध्ये खळखळाट आहे, तुमच्या तिजोरीमध्ये पैसे आता पगार द्यायला सुद्धा उरणार नाही अशी स्थिती तुमच्या तिजोरीत आहे. पंचेचाळीस हजार कोटीच्या तुटीच्या अर्थसंकल्पामध्ये तुम्ही वावरता आहात. आठ लाख कोटीच्या वरचं कर्ज तुमच्या डोक्यावर आहे. पण माझं म्हणणं आहे की अजून पन्नास हजार कोटी काढा ना, अजून काढा आणि त्या शेतकऱ्यांची कर्जमाफी करा. तुमचा दिलेला शब्द तर पाळा ना.
दिलेला शब्द तरी या ठिकाणी पाळला पाहिजे. अध्यक्षामध्ये करोडो रुपयाचं कर्ज काढतात, शेतकरी त्या ठिकाणी मरतोय. सामाजिक न्याय विभाग असेल, शेड्यूल ट्राईबचा विभाग असेल, याने पैसे कमी करून टाकले, बजेटमध्ये पैसे कमी करतात. हे बघा, मी अर्थमंत्री राहिलोय, मी बजेट वाचलाय. या अर्थसंकल्पामध्ये चलाखी अशी केली यांनी एस सी आणि एस टीच्या संदर्भामध्ये की पूर्वी एस सी एस टीच्या संदर्भामध्ये वेगळं बजेट देत असताना रस्त्यांचे कामं वेगळे, त्यांच्या योजनांचे कामं वेगळे, त्यांच्या व्यक्तिगत कामांचे योजना वेगळे. आता यांनी रस्ते पी डब्ल्यू डी केले तर म्हणजे त्याच्या भागामध्ये आदिवासी क्षेत्रात पी डब्ल्यू डीचे रस्ते आम्ही करतो आहोत, म्हणून पी डब्ल्यू डीला दिला पैसा हा अर्थसंकल्पामध्ये आदिवासींच्या पैशामध्ये समाविष्ट केला. शेड्यूल कास्टचा पैसा त्याच्यामध्ये समाविष्ट केला. अध्यक्ष महोदय, या राज्यामध्ये शेड्यूल कास्टला तेरा टक्के तुम्ही बजेट दिलंच पाहिजे असं घटनात्मक सांगतो मी, घटनेनं सांगतो. तुम्ही नऊ टक्के किमान अर्थसंकल्पामध्ये आदिवासींसाठी पैसा ठेवला पाहिजे असं आम्ही सांगतो. असं असताना तेरा टक्केहून तुम्ही आठ टक्के शेड्यूल कास्टला देता, नऊ टक्क्यावरून तुम्ही सात टक्क्यापर्यंत पाच टक्क्यापर्यंत आदिवासींना आणता. काय अन्याय करतायत? का उपोषण थांबवता आलं नाही तुम्हाला आदिवासींचं? अध्यक्ष महोदय, आदिवासी विकास विभागामध्ये एकशे चौदा कोटीची गणवेश खरेदी झाली मागच्या महिन्यात. एकशे चौदा कोटी रुपये अध्यक्ष महोदय ही सगळी खरेदी आवश्यकता नसताना झाली. एक कोटीपेक्षा अधिक खरेदीची दर करारावर नसताना रीतसर निविदा राबवून ते केली जावी. शासनाच्या आदेशाला फाटा देत आदिवासी विकास विभागाने तब्बल एकशे चौदा कोटी रुपयाचा गणवेश नाईट ड्रेस खरेदी दर करारावर करण्यात आल्याचे पुढे आले आहे. हे एवढंच नाही तर बहात्तर कोटीचे देयके पुरवठादार संस्थेला अदाही केली गेली आहेत असं त्याच्यामध्ये दिलेलं आहे. ही दिव्य मराठीची बातमी अध्यक्षमध्ये जरा बघून घ्या. एकशे चौदा कोटी रुपयाचा हा भ्रष्टाचार या दिव्य मराठीने डिटेलमध्ये छापलेला आहे या ठिकाणी अध्यक्षमध्ये. माझा प्रश्न असा आहे, आरोग्य खात्यात भ्रष्टाचार, आदिवासी क्षेत्रात भ्रष्टाचार, परिवहन खात्यात भ्रष्टाचार, पी डब्ल्यू डी भ्रष्टाचार, अहो पाटबंधाऱ्याचा भ्रष्टाचार काढला तर डोळे पांढरे होऊन जातील तुमचे. या निवडणुकीच्या दरम्यान पाटबंधारे खात्याच्या खात्यामध्ये अध्यक्ष महोदय हजार हजार कोटीचे टेंडर काढले, हजार हजार आठशे आठशे कोटीचे टेंडर काढले. निवडणुकीच्या कालखंडामध्ये टेंडर काढले अध्यक्ष महोदय. पाणी नाही, पाईपलाईनचे टेंडर काढले. माझ्या मतदारसंघामध्ये पाहिलं तर त्या ठिकाणी अजून पाईपलाईनच पूर्ण झाली नाही, त्याच्यात सब पाईपलाईनचं टेंडर आठशे कोटी रुपयाचे काढले. जिगाव टाकळीच्या प्रकल्पामधले टेंडर मी पाहिले, सोळाशे अठराशे कोटी रुपयाचे टेंडर त्या कालखंडात काढले. जामनेर तालुक्यामधलं एक टेंडर त्या ठिकाणी काढलं, त्याच्याबद्दल मोठ्या प्रमाणावर काढलं. रावळ साहेबांच्या मतदारसंघामध्ये पुराई सुगडी.